कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय, मात्र आजही रायगडच्या पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीसारख्या गावाला रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागत आहे. या गावाला हक्काचा रस्ता नाहीच, ही मोठी शोकांतिका आहे. पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी शासन दरबारी चपला झिजवल्या, पण रस्ता काही मार्गी लागला नाही. रस्त्याअभावी गावकऱ्यांचे अतोनात हाल होतात. येथील विद्यार्थी, गर्भवती महिला, रुग्ण व वयोवृद्ध ग्रामस्थांना दैनंदिन काट्याकुट्याची खडतर वाट तुडवत यावं जावं लागतं. पावसाळ्यात तर ग्रामस्थांची मोठी फरफट होतीये. रस्त्याअभावी मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांना अनेक अडचणी आणि संकटांना सामोरे जावे लागत आहे. अशावेळी रिपब्लिकन सेनेने रस्त्याच्या प्रश्नावर व्यापक स्वरूपाचा लढा उभारलाय. अखेर अनेक प्रयत्नांती भूमी अभिलेख विभागाकडून रस्त्याच्या अनुषंगानं जागेची मोजणी करण्यात आली. लवकरात लवकर रस्त्याला निधी मिळून ग्रामस्थांना सुरक्षित आणि सुखकर प्रवासासाठी रस्ता मिळावा अशी मागणी जोर धरतीये. जर रस्त्याचा प्रश्न जलद गतीनं सुटला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन छेडलं जाईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी दिला आहे.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही या गावाच्या रस्त्यासाठी, मुंगोशीच्या रस्त्याच्यासाठी आम्ही गेली मागील वर्षभरापासून आम्ही आंदोलन करत आहोत. मात्र या गावातील जे रहिवासी आहेत ते गेली अनेक 60 वर्ष झाले ते या रस्त्यासाठी संघर्ष करत आहेत. या गावचा रस्ताच असताना देखील ह्या गावाला रस्ता मिळत नाही, रहदारीसाठी कुठलाच मार्ग नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून होणाऱ्या या रस्त्यासाठी आणखी कितीही संघर्ष करावा लागला तरी मुंगोशी ग्रामस्थांच्या समवेत मी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभर तर संपूर्ण महाराष्ट्रभर आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात हा जनआंदोलन करू आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देऊ. कारण हा रस्ता कुणाच्या बापाचा नाही आहे, रस्ता आमच्या हक्काचा आहे, येण्या जाण्यासाठीचा रस्ता आहे आणि तो आम्ही मिळवणारच असं या ठिकाणी आम्ही नमूद.
तर आत्ताची परिस्थिती तुम्ही बघत आहात, तर इथे समोर तुम्हाला मागच्या बाजूला रस्त्याची परिस्थिती दिसत आहे. तर अजून आज त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
ते कित्येक वर्षे आमचे सासरे मरून गेले, आज सासरे एवढे तहसीलदारला फिरले, त्यांच्या चपला त्यावेळेला झिजल्या, ते स्वतः म्हणत होते, तरी आमची बौद्धवाड्याची कुणी दाद घेतली गेली नाही.
तर आम्हाला आज वाटला मोजणी येते तर आज फत्ते काम होऊन जाईल, आमची मुलं बाला आमच्या जवळ येतील. काही मुलं आमच्या कामानिमित्ताने बाहेर पडली, गावामध्ये माणसं नाही राहिली. आम्ही एक एक घराला दोन दोन तीन तीन माणसं, याच्यात जर कोण आजारी झाला काय झाला, ह्या वाटा अशा रात्रीची कुठं जाण्याची दख अशी स्वतःला वाटत नाही का घरातून बाहेर निघावं म्हणून. आणि घराच्या बाहेर जरी पडलं असलो तर 6च्या आत घरात यावं लागतं आम्हाला, का तर ही रस्ता व्यवस्थित नाही. काय करणार आता ह्याच्या पुढं?
मुंगोशी बौद्धवाडा आज किती वर्षे जवळ स्वतंत्र 75, माझाच वय आता 80 वयत आला, तरी आज उद्या करतो रस्ता होतो आहे असा सांगण्यात येतो आहे. बरेच 2-3 वेळेला सँक्शनचा रस्ता झालेला, तो कसा नामंजूर झाला वापस. तर असे मधले लोक काहीतरी गडबड करतात आणि या रस्त्याचा काम होत नाही. तरी आपण जो आत्ता जो घेतलेला निर्णय आहे हा यशस्वी करा, हीच माझी विनंती. पावसाचे हाल म्हणजे साप वगैरे पायाखाली माझ्या 2-3 वेळेला साप हे केलेले इथं जाताना, तिथं मी आता गावी आता येत नाही 2-3 वर्ष पावसाच्या इकडे सध्या, कारण ते आता रस्त्याचा काम म्हणून आता घेतल्यानंतर तो पुरा झाल्यानंतर मग माझं येणं जाणं होईल.
आज जर बघायला गेलं तर आज हा मे महिना आहे आणि येणारा जून महिना म्हणजे पावसाचा महिना हा आमच्यासाठी अतिशय कष्टदायी ठरणार आहे. कारण की या ठिकाणी आज जो रस्ता आपण बघतोय या रस्त्याचा नुसता सर्वे झालेला आहे किंवा आज मोजमापीसाठी आले आहेत, परंतु आज आमच्या 7 पिढ्या गेल्या हा रस्त्याचं मोजमाप होत नव्हतं किंवा या रस्त्याची विल्हेवाट लावल्या जात नव्हती. परंतु आज रिपब्लिकन सेनेमार्फत आदरणीय ठाकूर मॅडम आणि त्यांचे सहकारी यांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळं या रस्त्याचं आज मोजमाप तरी मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. परंतु सांगायची बाब अशी की पावसाळा जवळ येत असताना देखील हा रस्ता केव्हाच व्हायला पाहिजे होता, परंतु झालेला नाही.